आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय आहे. मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळ कमालीचे नाराज झाले आहेत. फक्त एवढंच नाही तर वेगळा राजकीय निर्णय घेण्याचे संकेतही भुजबळांनी दिलेत. अधिवेशन सोडून भुजबळ थेट येवल्यात दाखल झालेत आणि त्यामुळे भुजबळ नेमका कोणता राजकीय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं.
आपण वरिष्ठांशी काही बोलणं झालं सर? वरिष्ठांशी काही बोलणं? अजितदादांशी.
राष्ट्रगीताला हजर होतो मग बोलतो का?
जहां नहीं चैना वहां नहीं रहना. माजी गृहमंत्री, माजी उपमुख्यमंत्री आणि ओबीसींचे मोठे नेते असलेले भुजबळ पहिल्यांदाच मंत्रिपदापासून वंचित राहिले. त्यामुळे कमालीच्या नाराज झालेल्या भुजबळांनी थेट वेगळी भूमिका घेण्याचे संकेत दिले.
आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं. आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं. आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं. असं मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. छगन भुजबळ काही संपला नाही ना.
राष्ट्रवादीकडून 10 आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली. अजित पवार, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील आणि इंद्रनील नाईक यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या ज्येष्ठ नेत्यांचा पत्ता कट झाला.
वरिष्ठांना डावललं गेलेलं आहे. तुम्ही आणि तुमचे आणखी एक सहकारी दिलीप वळसे पाटील, कुठेतरी नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावललं जात आहे.
असं त्यांनी सांगितलं आम्हाला. आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना. अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
5 नवीन लोकांना संधी दिलेली आहे आणि बाकीची उर्वरित लोकांना संधी दिली आहे. त्याच्यामध्ये मग समाजाचा विचार, विभागाचा विचार या अशा पण गोष्टी विचारामध्ये घेतल्या जातात आणि त्यामुळं जो काही निर्णय पक्षाने घेतला तो निर्णय मला मान्य आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी माझ्या मनामध्ये नाही. अशी काही फार गंभीर प्रकृती आहे माझी, बरोबर, अशी काही परिस्थिती नाही आहे, पण ठीक आहे. म्हणजे जशी आम्ही तरुण असताना आम्हाला संधी दिली गेली ज्येष्ठांना डावलून, तसं आता कदाचित तो पॅरामीटर लावला असेल.
ओबीसींच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली होती. जरांगेंच्या आंदोलनाविरोधात त्यांनी राज्यात रान उठवलं होतं. तत्कालीन शिंदे सरकारवरही त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे जरांगेंना अंगावर घेण्याचं आपल्याला बक्षीस मिळाल्याची खंत त्यांनी बोलवून दाखवली.
जरांगे पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं संपूर्ण अशा परिस्थितीमध्ये, परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून हुलकावणी दिलेली आहे.
त्याचं बक्षीस मिळालं ना,
त्याला दुसरं काहीच दिसत नाही. ते काही उठतं सुटतं आणि कुंकडं बळत, ती प्युअर येडपट आहे ती. त्यामुळे त्याच्यात पडतच नाही मी कधी. तू तिकडं काही होय होय नको हो, आम्हाला काही देणं घेणं नाही. तो डोनाल्ड ट्रम्पची जागा घे, काही देणं घेणं नाही. तो वाटी हानीत बस, मला काय देणं घेणं आहे तुम्ही.
भुजबळांचा पत्ता कट का झाला असावा याची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत. 77 वर्षांचे भुजबळ सध्याच्या विधानसभेतले सगळ्यात सिनियर आमदार आहेत. त्यामुळे तरुणांना संधी देण्यासाठी भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलं नसावं असं काही जणांचं म्हणणं आहे. जरांगेंना विरोध केल्यामुळे मराठा समाजात भुजबळांविरोधात रोष होता. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविरोधातही भुजबळांनी उघडपणे भूमिका घेतली होती. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेसोबतही भुजबळांचं काही फारसं सख्य नव्हतं. विधानसभा निवडणुकीत भुजबळांनी आपले पुतणे समीर भुजबळ यांना अपक्ष रिंगणात उतरवलं होतं. महायुतीच्याच उमेदवाराविरोधात समीर भुजबळांनी निवडणूक लढवल्यानं महायुतीचे नेते नाराज होते. भुजबळांना मंत्रिपद न मिळण्यामागे अशी बरीच कारणं असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठांनीही याबाबत कुठलीही ठोस कारणं दिलेली नाही.
आपण वरिष्ठांशी काही बोलणं झालं सर? वरिष्ठांशी काही बोलणं अजितदादांशी, अजितदादा.
काही महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर द्यायची.
मंत्रिपद न मिळालेल्या भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यसभेवर जाण्याची ऑफर दिली. भुजबळांनी आमदारकीचा राजीनामा देऊन राज्यसभेवर जावं आणि येवला मतदारसंघातून समीर भुजबळ यांनी पोटनिवडणूक लढवावी अशी ही ऑफर आहे. पण ती ऑफरही भुजबळांनी नाकारली.
मी तुम्हाला सांगितलं 8 दिवसापूर्वी, त्यावेळेला मी ते प्रपोजल पूर्णपणे नाकारलं आणि सांगितलं मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही, ती माझ्या मतदारांची प्रतारणा ठरेल, त्यांचा विश्वासघात ठरेल, मी नाही जाणार आता, तुम्ही 1-2 वर्षानंतर आपण विचार करू त्याचा, असं मी त्यांना सांगितलं.
पण भुजबळ साहेब नाराज आहेत. भुजबळ साहेबांची नाराजी कशी दूर करणार आहे?
नाराजी दूर होईल.
कशी करणार आहे?
सृष्टी करते.
पण भुजबळ साहेब नाराज आहेत. भुजबळ साहेबांची नाराजी कशी दूर करणार आहे?
नाराजी दूर होईल.
कशी करणार आहे?
सृष्टी करतील.
महाराष्ट्राच्या राजकारणात भुजबळांची लढवय्या नेता अशी ख्याती आहे. आपल्यावर अन्याय झाल्याचं सांगत भुजबळांनी याआधीही अनेकदा राजकीय भूमिका बदललेल्या आहेत. त्यामुळे मंत्रिपद न मिळालेले भुजबळ आता नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहावं लागेल. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Nagpur.